वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्या उपोषणास जाहीर पाठिंबा दर्शवीत या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेण्याची मागणी सेलू येथील सकल ओबीसी समाज बांधवांनी बुधवार 19 जून रोजी उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांच्यामार्फत राज्यपाल यांना सादर केलेल्या निवेदनात केली आहे. जालना जिल्ह्यातील मौजे वडीगोद्री, तालुका अंबड येथील उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांनी ओबीसी समाज बांधवाच्या विविध न्याय मागण्यासाठी वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस असून या उपोषणार्थींनी पाणीही घेणे बंद केल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक झाली आहे. असे असताना सुद्धा राज्य शासनाकडून या उपोषणाची साधी दखल घेतली जात नसल्याचे दिसत असल्यामुळे ओबीसी समाज बांधवामध्ये अस्वस्थता व संतापाची भावना निर्माण झाल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे ओबीसी समाजाच्या रास्त मागण्यासाठी व ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्याय थांबविण्यासाठी लढत आहेत. शासनाने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी करत सेलू येथील सकल ओबीसी समाजाने केलेल्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात अशी मागणी करून सदर मागण्या मान्य न केल्यास सकल ओबीसी समाज सेलूच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे तीव्र आंदोलन केले जाईल असे निवेदनात म्हटले आहे. उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांच्याकडे निवेदन सादर करताना नानासाहेब राऊत, ॲडव्होकेट प्रभाकर गिराम, गणेशराव नाईकवाडे, भागवत दळवे, दामोदर दळवे, श्याम मुंडे, बाळासाहेब काजळे, प्रभाकर इंगळे, पंडितराव जगाडे, पंडित महाराज रासवे, कपिल फुलारी, किशोर कारके, आनंद डोईफोडे, श्याम कटारे, विनायक पडुळे, शिवाजी सरवदे, श्याम चाफेकर, प्रकाश मुळे, भागवत हिंगे, माणिक हिंगे, महेश नावाडे, आनंद डोईफोडे, सुदर्शन हातकडके, बालाजी चिंचाने, लहानाप्पा हरकळ, कृष्णा चव्हाण, राजू सोळंके, गजू घुगे, विठ्ठल कोक्कर, माऊली थोरातसह सकल ओबीसी बांधव उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना नानासाहेब राऊत.
तिला राजा हा गडीवर किंवा वाड्यावर जन्म घ्यायचा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकारानुसार आमदार आणि खासदाराचा जन्म झाला. परंतु अतिशय वाईट अशी गोष्ट घडली की कालच्या आमदारांनी आणि खासदारांनी निवेदन देत असताना फक्त मराठा समाजालाच आरक्षण द्या असे पत्र दिले. त्यामुळं सबंध ओबीसी समाज तीव्र या लोकप्रतिनिधीवर नाराज आहे. येणाऱ्या काळात आपल्याला त्यांची जागा दाखवून द्यावी लागणार आहे. आणि शासनाला पुन्हा एकदा या सकल संघर्ष समितीच्या वतीनं विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की पक्ष गेला चुलीत, नेता गेला चुलीत हे बाजू ठेवून सकल ओबीसी समाजाने एकत्र होऊन आपला लढा तीव्रतेने लढावा. जोपर्यंत 31 तारखेची 13 जुलैची त्यांना सगळे सोयऱ्याबद्दलची मुदत दिलेली आहे, ती सगळे सोयरे कुठलीही अंमलबजावणी होता कामा नये. आणि जर त्या करण्याच्या हालचाली सरकार घाट बांधित असेल तर सबंध ओबीसी समाज रस्त्यावर उतरून त्याला थांबविल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सकल संघर्ष समिती.
एकच पर्व, एकच पर्व.